ते जाने ओ मन मंदिरा ते जाने उचलून घेई साधका मन मंदिरा ते जाने उचलून घेई साधका सौवेदना आ संवेदना सौभाग्य सहवेदना जपताना मन मंदिरा ते जाने उचलून घेई साधका मन मंदिरा. तलहाताच्या रेषानी सहज सुखाका भोगी कुणी, तलहाताच्या रेषानी सहज सुखाका भोगी कुणी, स्वयंप्रकाशी तू तारा चैतन्याचा गाभारा, भरपंखातून स्वप्न उद्याचे झेप घेरे पाखरा उचलून घे साधका मन मंदिरा ते जाने उचलून घे साधका मन मंदिरा मन मंदिरा मन मंदिरा. नी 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 सा सा नी नी सा सा नी नी सा सा रे रे सा सा नी द प. म ब ब म ब ब म ब ब म ब ब म ब नी द प नी म ग रे सा रे सा. नी नी सा सा रे रे सा सा नी नी सा सा रे रे सा सा. म ब ब ब प नी द ब म ब ब प नी द प. प नी सा रे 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 प नी सा म ग रे रे ग रे ग रे सा ध नी ध नी द प रे ग रे ग रे सा रे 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 सा रे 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 सा प नी सा रे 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 ग रे ग रे सा नी. नी सा सा नी सा सा नी सा रे सा नी सा सा नी सा सा नी सा सा म ग रे सा रा. नी सा नी सा नी सा नी सा सा नी सा सा नी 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 सा म ग रे सा नी सा नी सा सा नी सा.
धन्यवाद.
खूपच खूपच सुंदर. थांबायचं जरा मंडळी. शंकर महादेवांनी गाणं गायलंय आणि तेच गाणं गाण्याचा प्रयत्न करणं, नवे नवे तिथपर्यंत पोहोचणं, याच्यासाठी बरंच कौशल्य लागतंय. बरंच कौशल्य म्हणजे आपण म्हणतो ना साधना ज्याला, ठीक आहे, शंकर महादेव कुठे आणि आपण कुठे, परंतु त्या जागेपर्यंत पोहोचण्याचं काम विलाजी तरे यांनी केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या विलाजी तरे यांच्यासाठी झालं. हरिभक्त परायण दुर्वाजी मसने यांच्याकडून या गाण्यासाठी विलाजी तरे यांना 200 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. जसं नाव घेतलं होतं, या ठिकाणी एक बक्षीस राहून गेलंय. मयुरेश जगदीश मसने आणि कुणाल दिलीप तरे यांनी जे सोलोवादन केलं त्यासाठी प्रत्येकी 100-100 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. गणेशजी सोनावले या सरांकडून आपल्याला पारितोषिक मिळालेलं, ते त्यांनी घेऊन जायचं आहे. धन्यवाद गणेशजी सर, आपण या ठिकाणी आमच्या कलाकारांना प्रोत्साहित करण्याचं काम केलं. सर्वच रसिक मायबाप प्रेक्षकांचा आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतो आणि मी विनंती करतो की सौ सुवर्णा मोतीराम मसने या गाणं गातील. तत्पूर्वी मंडळी, जगात असे एकच न्यायालय आहे की जिथे आपले सर्व गुन्हे माफ होतात. ते न्यायालय म्हणजे आपली आई. कितीही चुका करा, आई आपल्याला माफच करत असते. ही एकच व्यक्ती अशी आहे की जी तुम्हाला इतरांपेक्षा 9 महिने जास्त ओळखत असते, ती म्हणजे आई. जगी माऊलीसारखे कोण आहे जिचे जन्मांतरीचे ऋण आहे? असे ऋण हे ज्यास व्याज नाही, त्या ऋणाविना जन्मास साज नाही. जिच्यासारखे कौतुके बोल नाही, जिच्या यातनांना जगी तोड नाही, जिचे नाव जगात आई, आई एवढे कशालाच मोल नाही, आई एवढे कशालाच मोल नाही. या आईसाठी केलेली रचना सादर करत आहेत सुवर्णा मोतीराम मसने. हंबरून वासराला चाटते जेव्हा गाय.
हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम इथे आयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन करते. इथे त्यांनी मला इथे माझं गाणं सादर करायची परवानगी दिली. अगदी शेवटच्या क्षणाला त्यांनी मला इथे येण्याची संधी दिली. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायेचा माझ्या आटला होता पाना. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायेचा माझ्या आटला होता पाना. पिठामंदी, पिठामंदी, पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय. हंबरून वासराले.
राहिला तर जवळ, नाही तर काय देऊ? झाल्यावर बघू, राहिला तर जवळ.
कान्या काट्या वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. कान्या काट्या वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या, काट्या कुट्या, काट्या कुट्या लागी तिचं मानत नसे पाय, तवा मले काट्यामंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय, हंबरून वासराले. बाप माझा रोज लावी मायच्या मागटून, बास झालो शिक्षण आता घेऊ दे हाती काम. बाप माझा रोज लावी मायच्या मागटून, बास झालो शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान, शिकून शान, शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय. तवा मले मास्तर मधी दिसते माझी माय, दिसते माझी माय, हंबरून वासराले. दारू पिऊन माये मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लाग तिला धाप. दारू पिऊन माये मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिला धाप. कसायाच्या, कसायाच्या, कसायाच्या दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाई मधी दिसते माझी माय, रे दिसते माझी माय, हंबरून वासराले. बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आला पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा येईल राणी. बोलता बोलता एकदा तिच्या डोला आलो पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा येईल राणी. भरल्या डोल्यानं, भरल्या डोल्यानं, भरल्या डोल्यानं कधी पाहिन दुधावरची साय. तवा मले साई मधी दिसते माझी माय, रे दिसते माझी माय, हंबरून वासराले. म्हणून म्हणतो आनंदानं भरवी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. म्हणून म्हणतो आनंदानं भरवी तुझी वटी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माता धराव तुझ पाय, तवा मले काय माझी माय, दिसते माझी माय, हंबरून वास माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय.
खूपच सुंदर या ठिकाणी मंडळी. वहिनी थांबायचं आहे जरा. आई काय असते ना, मायेचा, आई गेली ना, आटलं सागर मंडळी, आटलं. आई बाबांचं छत्र ज्याच्या ज्याच्या डोक्यावर आहे ना, त्याला आज त्यांची किंमत कळत नाही. परंतु ज्यांचे आई वडील आज हयात नाहीये त्यांना विचारा काय खंत असते. अहो, जग ताणे मारायला, परंतु मी मगाशीच म्हटलं होतं की कुठलीही गुन्ह्याची शिक्षा माफ करणार जर न्यायालय कोणतं असेल ना, ते फक्त आणि फक्त आपलं आई वडील असेल. असं सुंदर गाणं या ठिकाणी या वहिनीने सादर केलं. सौ सुवर्णा मोतीराम मसने. या गाण्यासाठी भाऊ मंगल मसने यांच्याकडून तब्बल 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण नारायण बाबा नागो मसने यांच्याकडून तब्बल 400 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद बाबा. एक रसिक मायबाप प्रेक्षक आणि कलाकारांचं हेच तर खरं नातं असते आणि खूपच सुंदर वहिनी, मला वाटतं या मंचावरती तुमचा पहिलाच प्रयत्न होता आणि तो तुम्ही इतक्या सुंदरतेने सादर केला. सर्वांचे डोले या ठिकाणी पाणावले. धन्यवाद. पुढील गायक या ठिकाणी असेल ते सौ माधुरी कृष्णा मसने, त्यांनी यायचंय. सौ माधुरी कृष्णा मसने आणि यानंतर कलाकार असतील कुमार कुंडलिक नारायण मसने. खरं तर कुमारचे आता थोड्याच दिवसात ते श्री होणारच आहेत. मी विनंती करेन त्यांना की आपण या गाण्यानंतर तयार राहायचंय. मंडळी, माता शबरीला अगदी अल्पकाल लाभलेल्या गुरु सहवासाची पुण्यपुंजी आणि कधी न पाहिलेल्या प्रभू श्री रामचंद्रांची भक्ती यांना घट्ट हृदयाशी धरून मोठ्या आशेने तिचा दिवस उगवत असे. म्हणजे माझे प्रभू या रस्त्याने येतील का माझे प्रभू त्या रस्त्याने येतील असे म्हणत शबरी माता सर्व रस्ते झाडून काढायची, सडा काढायची, रांगोली काढायची आणि म्हणायची, मेरे राम आएंगे, मेरे झोपडी के भाग खुल जाएंगे. हेच गाणं स्वर संध्या संगीत संच यामधून सादर करत आहेत माधुरी कृष्ण मसने.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम
आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी। राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी। मेरे जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
केवळ नंतर, केवळ नंतर.
मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी।
ए, योगाला मी गेलो नेराला तेव्हा खाऊन आलो.
मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी। प्यारे प्यारे राधे प्यारे श्याम संग आएंगे, राम आएंगे।
ओय.
प्यारे प्यारे राधे प्यारे श्याम संग आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
मेरा जन्म सफल हो जाएगा, तन झूमेगा और मन गीत गाएगा। मेरा जन्म सफल हो जाएगा, तन झूमेगा और मन गीत गाएगा। राम सुंदर मेरी किस्मत चमकाएंगे, राम आएंगे। राम सुंदर मेरी किस्मत चमकाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे।
वहिनी, थांबायचं आहे. मंडळी, खरोखरच दाद देण्यागत गाणं म्हणावं लागेल. मी पहिल्यांदा स्टेजवर नव्हे नव्हे तर गातानाच पहिल्यांदा पाहतो यांना. कराओकेवर जे ट्रॅक आहे, त्या ट्रॅकवरती गाणं ना मंडळी, तितकं सोपं नाहीये जितकं लाईव्ह वाजंत्रीवर गाणं गाणं सोपं आहे. कारण मी पण बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल मला गाताना माझी किती घाबरगुंडी उडाली होती ती. कारण सोपं नाहीये त्या ट्रॅकला, त्या बीटला पकडून ते शब्द आपल्याला प्रेक्षकांसमोर ठेवायचे असतात आणि एवढ्या प्रेक्षकांच्या समोर गाताना खरोखरच मंडळी, जे वाटतंय ना ते एका कलाकारांनीच, म्हणजे किती मेहनत असेल या मागे, किती सराव असेल. म्हणजे इथे मला कला सादर करायची आहे यासाठी मी घेतलेला प्रयत्न आणि तो वहिनी तुमचा प्रयत्न आज सफल झालेला आहे. या प्रयत्नाला, या गाण्याला प्रेक्षकांनी दाद दिली आहे. आकाश अनंत मसने यांच्याकडून तब्बल 500 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे हर्षद सुनील डांगरे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे नारायण नागो मसने, हरिभक्त परायण नारायण बाबा नागो मसने यांच्याकडून सुद्धा तब्बल 400 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या सर्व आयोजकांकडून मी धन्यवाद मानेल मायबाप प्रेक्षक वर्गाचं, कारण या लहान लहान लेकरांना, या कलाकारांना, आपल्या गावातील कलाकारांना प्रोत्साहित करण्याचं काम हे प्रेक्षक वर्गाचं असतंय आणि त्याचं सातत्य आपण या ठिकाणी आम्हाला दाखवून दिलंय. त्याचप्रमाणे आता जे गाणं या वहिनींनी सादर केलं त्यासाठी मंगलजी भाऊ करायचंय. आणि आता जसं नाव घेतलं होतं, कुंडलिक मसने आपलं गाणं सादर करतील.